अन्याय अत्याचार विरोधात शाश्वतपणे लढा देणारी आक्रमक संघटना आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचं कार्यालय सुरू. गेल्या दोन हजार सात पासून अन्याय अत्याचाराविरुद्ध लढा देणाऱ्या आणि महिला हक्क समितीद्वारे महिलांना न्याय मिळवून देणाऱ्या सौ कविताताई पवार यांच्या कार्यालयाचं उद्घाटन बालाजी सोशल फाउंडेशनचे आणि आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समितीचे आधारस्तंभ कैलास अण्णा मुदलियार यांच्या शुभ हस्ते फुलेनगर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले आणि छत्रपती शिवाजी महाराज या तिन्ही पुतळ्यांना पुष्पहार घालून कार्यालयाचं उद्घाटन करण्यात आलं. गेल्या वीस वर्षांपासून महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला हक्क समिती आणि बाल गुन्हेगारांना मार्गदर्शन करून त्यांचे करिअर घडवून तसेच नवविवाहित जोडप्यांमध्ये झालेला वादविवाद मिटवून पुन्हा त्यांचा संसार मार्गी लावणाऱ्या सौ कविताताई पवार यांचं भव्य कार्यालय फुलेनगर येथे सुरू. या शुभप्रसंगी अजय भाऊ बागुल, मामा रजवाडे, संजय गालफाडे, मुन्नाभाई अन्सारी, कविताताई कर्डक, आशाताई मोरे, अनिताताई दामले, जयाताई गांगुर्डे यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ महिला नागरिक आणि वॉटर ग्रेसचे कर्मचारी आशाताई पवार यांना त्यांच्या या कार्यालयाला शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या ठिकाणी परिसरातील नागरिकांना शासकीय कामात भरण्यात येणारे सर्व ऑनलाईन दाखले, फॉर्म आणि सर्व शासकीय योजना यांच्यासाठी लागणारे कागदपत्र, आधार कार्ड, जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, रेशन कार्ड आणि इतर शासनाच्या योजनांची माहिती आशा अन्याय अत्याचार निर्मूलन समिती नाशिक या कार्यालयातर्फे ही सुविधा देण्यात येणार आहे, असे आवाहन सौ कविताताई पवार यांनी केले आहे.
हो, माहिती आहे ना.
ताईंचं मनपूर्वक अभिनंदन करतोय मी. आम्हाला कामाला लावले नाही का ते बद्दल, अजून ते आमच्यासाठी काय अजून लई कामं केलेले आहेत त्याच्याबद्दल नाही का, धन्यवाद.
तर जय महाराष्ट्र भावांनो, आज जे आमच्यासाठी ना खूप ताई खूप मोठे काम करताय आणि आमच्यासाठी खूप खूप गरिबांसाठी धावून येत नाही का. आणि ताईंचं हे नवीन ऑफिस ओपन झालंय, तर सर्वांनी तुम्ही पण सपोर्ट करा. ताई आम्हाला जसे का सहकार्य करता, आमच्या गरिबांवर खूप लक्ष देत आहे. तर सर्वांना हात जोडून विनंती आहे की ताईंवर तुम्ही पण थोडं लक्ष द्या. आणि आजच्या परिस्थितीत आमच्या घरकुल योजना हे ताईंकडून खूप प्रयत्न करता येत आहे, आमच्यासाठी खूप लढताय. पंचवटी पोलीस स्टेशन झालं, हायकोर्ट झालं, तसंच आमचे मॅडम ना आमच्यासाठी खूप खूप काहीतरी करताय. तर सर्वांनी तुम्ही पण तेच करा आणि आमच्या गरिबांवर लक्ष द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी श्यामा उईके बोलतो, गोंड समाजाचा अध्यक्ष आदिवासी श्यामा उईके. आज इथं फुलनगरमध्ये कविता का आपला कविता पवारने ऑफिस खोलली गोरगरिबांसाठी मदतीसाठी. काही अडचण असले, आधार कार्डचे असले, काही पॅन कार्डचे असले, काही अडचण असली त्याला ते मदत करणार आहे. शंभर टक्के आम्हाला विश्वास आहे. फार जुने त्यांच्या वडिलांना ओळखतो मी, वडिलांच्या ज्ञानेश कर्डक लय जुनं. आम्ही पूर्वीपासून आम्ही त्यांना ओळखते. आम्हाला शंभर टक्के आ- एवढं माहिती आहे की आमचं काम करणार ते, गोरगरिबांचे काम करणार, एवढं बोलतो, थांबतो.
जय भीम. आज कविताताई पवार यांनी जो आज अ, याच्यामध्ये जो लेडीजवर, मुलींवर जो अत्याचार होतोय, ताईंनी खूप छान असा निर्णय घेतलाय की मुलींसाठी, महिलांसाठी खंबीरपणे ते उभे असतात आणि नेहमी कुठेही त्यांना आपण एक फोन जरी लावला तर ताई पोलीस स्टेशनमध्ये म्हणा, कुठे म्हणा, एक मिनिटामध्ये तिथं येऊन जातात. ताईंचे खरंच खूप खूप आभार आहे आणि ताई, तुम्ही अशाच पुढं कार्य करत राहा. तुमच्या पाठीशी आम्ही नेहमी खंबीरपणे उभे. जय भीम.
मी माझ्या मोठ्या बहिणीबद्दल दोन शब्द जे सांगत आहे ते शांतचित्तीने ऐकावे ही नम्र विनंती माझी. माझी बहीण अशी आहे का अं, कोणतीही लेडीज कोणत्याही अडी अडचणीमध्ये कुठेही असली ना, रात्र बेरात्र काही असू द्या, त्यावेळेला एक फोनवर तिथं लगेच हजर राहील अशी माझी बहीण आहे. आणि आता ही यशाची पायरी चढती माझी बहीण, इथून पुढं पण खूप माझ्या बहिणीची प्रगती हो हीच माझी इच्छा आहे.
सर्वांना जय भीम. आज अ, आमच्या कविताताई पवार यांनी जो महिलांसाठी जी ही समिती निर्माण केलेली आहे की अन्याय अत्याचार सहन नाही करायचा, त्याबद्दल महिलांसाठी त्या सतत उभ्या असतातच, परंतु आता त्यांच्या या समितीद्वारे त्या न्याय हक्काने लढू शकतील आणि त्या खरंच तशा दमदार कार्यकर्त्या आहेतच आणि नेहमीच त्या जेथे अन्याय होतो तेथे खंबीरपणे उभे असतात आणि आता आता तर त्या जोमाने काम करतील. अशा त्यांच्या या ग- चांगल्या कामाला, शुभ कार्याला आम्ही सर्व महिला विभागाच्या वतीने त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि ताई, आम्ही सतत तुमच्या सोबत असू. कुठेही आम्हाला बोलवा, आम्ही पण तुमच्यासारख्याच अ, तुम्हाला साथ देणार आहोत. धन्यवाद.
अ, ताईंनी आज जे अ, आशा नावाचं अ, केंद्र उप- म्हणजे संस्था उभी केलेली आहे, तर सगळ्यांना एक आशा लागलेली आहे. कारण आज जे बाहेर बघतोय आपण, कुठेही महिला सुरक्षित नाही. चार वर्षापासून तर साठ वर्षापर्यंतची महिला कुठे सुरक्षित नाही आणि महिलांना समानता हक्क हा कोणी देत नाही. फक्त म्हणता महिला पुढे आली पाहिजे. पण ताईंनी जे आज अ, सगळ्यांच्या सोबत आहेत आणि सर्वांनाच नेहमीच त्या पाठिंबा देत आहेत. आम्हाला कुठलीही अडी अडचण आली तर ताई म्हणतात, तुम्ही एक फोन करा आणि खरंच ताई सोबत येतात आणि सर्व सहकार्य करतात. आणि इथून पुढे ताई खरंच सहकार्य आम्हाला करतील, आमचे सहकार्य त्यांना लाभेल. आणि ताईंनी ही श- जी आशा नावाची जी केलेली आहे, त्याच्याकडे खरंच आशा नावानेच आम्ही बघणार आहे, एक आमची आशा पूर्ण करणार आहे. आणि ताईंनी जे आजचं का- कार्य कार्यक्रमचं उप अ, उद्घाटन केलेलं आहे, त्याला आमच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. सर्व महिला वतीने त्यांच्या खूप खूप शुभेच्छा. जय भीम.
आज येथे कविताताई पवार यांच्या कार्यालयाचं शुभारंभ झालेला आहे. कविताताई मी जसं ओळखतो तसं पूर्ण नाशिकमध्ये कुठेही महिलांवरील अत्याचार असो, कुठलंही प्रकरण असो, निर्भीडपणे आणि रोखठोकपणे असे मदत करणारे व्यक्तिमत्व आहे.
मी साधारणतः चार ते पाच वर्षापासून ओळखतो. आमची भेट इंदिरानगर पोलीस स्टेशनला झाली होती, परंतु ताईने फक्त एका ओळखीवर आहे ना तिथे म्हणजे जे काही प्रकरण होतं ते एका मिनिटात मिटवून दिलं. तेव्हापासून मी म्हणजे ताईंना खूप मानतो आणि जसजसे आमची ओळख वाढत गेली तस तसं बघ बघतो कुठे महिलांवरील अत्याचार असेल, कुठले काही प्रकरण असेल, एकदमपणे निर्भीडपणे सोडवण्यात त्यांचा हातखंडा आहे. त्यांचे आमचे पक्ष जरी भिन्न असले परंतु त्यांचं कार्य हे दाद देण्यासारखं आहे. आणि आज या ऑफिसच्या उद्घाटन प्रसंगी त्यांना मी पुढील भावी वाटचालीस असेच शुभेच्छा देतो आणि एक भाऊ म्हणून त्यांना कुठे काही नाशिक शहरात कुठेही काही मदत लागेल तर एक त्यांच्या पाठीमागे भक्कम साथ देण्याचं अभिवचन देतो.
तर ताई खूप चांगले आहे, आमच्यासाठी खूप काही केलंय, आम्हाला कुठेतरी काहीतरी हे करून दिले मस्तपैकी आणि आम्हाला सपोर्ट पण करताय. तुम्ही पण त्यांना काहीतरी करा. त्यांनी हळू नवीन ऑफिस उघडलंय, त्यांना पण थोडं काहीतरी सपोर्ट करा. आणि ताईने आम्हाला कामाला पण लावून दिले, अजून बाकीच्या पोरांना पण लावणार आहे. बस हेच विनंती आहे ताईंना आमच्या.
जय भीम. मी छाया बर्वे, अमृतधाम पंचवटी नाशिकमधून बोलते. ताईंची माझी ओळख आता नुकतीच झालेली आहे एक वर्षापासून, पण त्यांच्या जे कार्यक्रमाचं नियोजन आणि त्यांची जी धडाडी त्याला माझा सलाम आहे. आणि अशा बहिणीचा आम्हाला सर्वांना पाठिंबाची खूप पाठिंबाची गरज आहे. आणि आज त्यांनी जे ऑफिस खोलून जो सगळ्यांना बहुमोलाचा मार्ग देणार आहे याच्याबद्दल आम्हाला ज- अं, ती मात्र शंका नाही. पण ताईंना एकच रिक्वेस्ट आहे, ताई तुमच्यासारखं आम्हाला सर्व महिलांना तुमच्यासारखी धाडशी बनवा, जेणेकरून अत्याचार अन्याय याच्या विरुद्ध आम्ही तुमच्यासोबत पुढाकार करून आणि मागील जे काही झालेलं आहे अत्याचार महिलांवरती त्याच्यासाठी निषेध म्हणून तुम्हाला आमचा कोटी कोटी सलाम. जय भीम, जय हिंद.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे।
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.